टाकळी हाजी गावच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका पार पाडणारे गावडे कुटुंब व या कुटुंबातील मातोश्री सीताबाई बबन गावडे यांचा आज दशक्रियाविधी होता. या दशक्रियाविधीला मोठ्या प्रमाणात नागरिक आल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्याचं कारणही तसंच होतं. माजी चेअरमन चंद्रकांत आप्पा साबळे यांच्या त्या भगिनी असून माजी आमदार पोपटराव गावडे यांच्या भाऊजाई तर हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज चोरे व शिरापूरचे ग्रामपंचायत सदस्य दिलीप लाडू उचाळे यांच्या त्या सासूबाई असल्याने नातेवाईक व आप्तेष्ट परिवार मोठ्या प्रमाणात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. तर त्यांचे चिरंजीव बाबाजी गावडे हे शिक्षण क्षेत्रात काम करत असून शिरूर तालुका व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष आहे. काटाळवेढे, बेल्ले, साकोरी, निमगाव सावा, चासकरवाडी, कवठे, शिरापूर, निमगाव धुळे या परिसरातून ग्रामस्थ उपस्थित होते. हरिभक्त परायण गणेश महाराज भगत यांनी प्रवचनरूपी सेवा संपन्न केली. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मातोश्रीला श्रद्धांजली समर्पित केली. गावडे परिवाराच्या वतीने ठेवण्यात आलेला अन्नदान महाप्रसाद घेऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, टाकळे हाजी.
विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तोषावे रोषोनी मज द्यावे पसाय दानही. जे फळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांची दुरितांची तिमिर जाओ विश्व सर्व सूर्य पाहो जो देवांची गतो ते लाहो प्राणीजात वर्षते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भुवननळी भेटत्या झाला कल्पतरूचे आरव जना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णाव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंडरी तापहीन गुणगुणा सर्वसुखी गुणगुणी तीन लोकी आदी पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष रोखिले दुष्टादुष्ट विधी व्हाविधी एक म्हणे श्री विश्वेश्वराओ आपुहील दान पसावो वीणेवरी ज्ञानदेव वीणेवरी ज्ञानदेव. हरि ओम शांती शांती, हरि ओम शांती शांती.